गॅप पडला म्हणून काहींचा गैरसमज झाला की आम्ही संघटनेचं किती वर्ष सभासदत्व राहायचं. आता माळी साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्या भगिनी नोंदणी करतील, नोंदणी केल्यावरती दर आली की ज्यांचं नूतनीकरण झालेले, रिन्युअल झालेले, त्याच भगिनींना त्या सर्व जाहीर झालेल्या योजनांचा लाभ मिळतो. म्हणून सर्व भगिनींना विनंती करतो की सरकार काय देईल, काय होईल हे आम्हाला माहीत नाही, परंतु एक सांगू इच्छितो की जे काही आपल्याला मिळवायचं असेल तर पहिली गोष्ट आपल्या आज आनंदाची आहे की ज्यासाठी आपली संघटना देशामध्ये काम करत असताना माळी साहेबांना सांगू इच्छितो की देशामध्ये 27 राज्यामध्ये आयटकने घरकामगार मोलकरणींना एकत्र केलेलं आहे आणि देशाचं फेडरेशनचं सुद्धा स्थापना जालंधरमध्ये आपण केलेली आहे. म्हणून आपली संघटना नुसती नाशिकमध्ये नाही तर देशातल्या घरकामगारांना एकत्र केलेलं आहे. संघटनेच्या सोबत तुम्ही आहे म्हणून तुम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे की आयटकच्या सोबत आपण जोडलं गेलेलो आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे आपलं स्वप्न होतं की घरकामगारांसाठी स्वतंत्र कायदा झाला पाहिजे, आणि आज आपल्याला काल सुप्रीम कोर्टाने जी भूमिका घेतली आणि सांगितलं सरकारला की या भगिनींसाठी नुसतं मंडळ करून चालणार नाहीत, तर घरकाम करणाऱ्या भगिनींना स्वतंत्र असा कायदा केंद्र सरकारने त्वरित करावा अशा प्रकारचा निर्देश सुप्रीम कोर्टाने दिला. याबद्दल प्रथमतः सुप्रीम कोर्टाचे सुद्धा आपण या अधिवेशनाच्या निमित्तानं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. कारण घरकाम करणं इच्छा नसते, कुणाला असं वाटतं की माझं घरचं काम सोडून दुसऱ्याच्या घरात कामाला जावं, परंतु या देशामध्ये परिस्थिती आहे की या देशामध्ये सर्वांना कामाची संधी मिळत नाही. या देशामध्ये व्यसनाधीनतेचं एक राज्य आहे. अनेकांचे पती व्यसनाधीनतेमुळे वाया जातात, कुटुंब चालवायला पैसे नसतात. अनेक भगिनी अशा आहेत की ज्यांना परिस्थितीमुळे कुटुंबाला हातभार लावावा लागतो. कोणत्याच भगिनीची इच्छा नाही की आपण दुसऱ्याच्या घरी जाऊन काम करावं, परंतु आयटकची भूमिका आहे भगिनींनो, श्रमाला प्रतिष्ठा भेटली पाहिजे. कोणत्याही प्रकारचं काम हे कमी दर्जाचं नसतं, म्हणून तुम्ही जे काम करतात हे कमी दर्जाचं काम नसून ते कामगाराचं काम आहे. म्हणून आपण स्वतःला कधीच कमी समजता कामा नये, हे तुम्हाला मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. घरकाम करताना अनेक प्रसंग येतात, अनेक चुकीच्या पद्धतीने आरोप लावले जातात, कोर्टामध्ये पोलीस स्टेशनला नेलं जातं. कुणाच्या घरात चोरी झाली की पहिला संशय कुणावरती? जी माता भगिनी परिस्थितीमुळे ज्याच्या घरात काम जाते तिला पहिले आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. या ठिकाणी मी आपल्या सर्व भगिनींना सांगू इच्छितो, कोणत्याही घरामध्ये कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची घटना घडली तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क करा, तुमच्यासाठी संघटनेचे पदाधिकारी पोलीस स्टेशन पर्यंत येतील, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. भगिनी, या देशामध्ये श्रमाची चोरी होते, परंतु त्या श्रमाच्या चोरीवर कोणी बोलत नाही. आम्ही म्हणतो घरकाम करणाऱ्या भगिनींना, आत्ताच आपल्याला प्रशांत पाटील सरांनी सांगितलं, माळी साहेब आम्ही तुम्हाला विनंती करणार आहे की या नाशिक शहरामध्ये जवळपास 2 लाख लोक असे कर्मचारी आहेत की ते सरकारी कर्मचारी आहेत, ते बँकामध्ये काम करतात, ते व्यापारी आहेत मोठे. अशा घरामध्ये काम करणाऱ्या भगिनींना आमची इच्छा आहे की या नाशिकचा काहीतरी एक पॅटर्न झाला पाहिजे. आम्ही एक आव्हानपत्र तयार करणार आहोत, तुम्ही पण आम्हाला साथ द्यावी आणि आठवड्याची एक सुट्टी आमच्या घरकाम ताईला मिळालीच पाहिजे अशा प्रकारची आपण प्रयत्न करूया. मला कल्पना आहे अजून कायदा झालेला नाही, सर्वच गोष्टी कायद्याने नंतर होत नाही, तर पहिले आपण चळवळ म्हणून आम्हाला सहकार्य करावं. आम्ही या ठिकाणी क्रॉम्प्टनचे आमचे कामगार नेते उपस्थित आहेत, LIC मध्ये पण आमची युनियन आहे, आम्ही त्या ठिकाणी प्रबोधन करू, परंतु नाशिक पॅटर्न म्हणून आपण सांगू शकू की घर कामगारांना हक्काची सुट्टी ही घरकाम आपल्या मालकाने दिली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. मला दुःखाने सांगावं असं वाटतं की आपली भगिनी एका दोन दिवस आजारी पडली नाही पडली की अनेक लोक असे आहेत की महिन्याचा हिशोब करताना 30 गुणिले भागिले करतात. 2000 रुपये देत असतील तर म्हणतात तू किती दिवस कामाला आली, 4 दिवस आलेली ना, 4 दिवसांचे पैसे कापले. इतकी अमानवी पद्धतीने वागणूक देणारे लोक सुद्धा आहेत. काही मालक चांगले आहेत, त्यांचा आम्हाला अभिमान आहे, परंतु या नाशिक शहराचा एक पॅटर्न म्हणून आम्ही आमचा प्रयत्न करणार आहोत की जे काही तुम्ही अशा प्रकारचा आजारी पडलेले महिलेचे पैसे कापतात ते होता कामा नये, कारण ती महिला गरजेसाठी काम करते, तिला श्रमाचा मोबदला पूर्ण मिळाला पाहिजे. ही सुद्धा सामाजिक चळवळ म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण एका बाजूला संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेत आणि मात्र या देशातल्या 50% ज्या महिला भगिनी आहेत ते वेदने मला दुःखाने सांगावं असं वाटतं, एकतर त्या योजना कर्मचारी असतील, आशा असतील, स्त्री परिचर असतील आणि त्याचप्रमाणे घरकामगार ही अतिशय मोठी संख्या आहे. म्हणून जर या देशातल्या महिलांचा सन्मान करायचा असेल, सावित्रीबाईंचं नाव घ्यायचं असेल, जिजामातेचं जर नाव घ्यायचं असेल तर या महिलांना श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देण्याची जबाबदारी ही सरकारची सुद्धा आहे आणि ती मिळवून देण्याकरता संघटना रस्त्यावरती सुद्धा लढणार आहे. या सर्व लढ्यामध्ये आपण सहभागी व्हाल अशी अपेक्षा सर्व बहिणींच्याकडे मी व्यक्त करतो. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी 20 वर्ष काम करतो आहे कामगार चळवळीमध्ये, परंतु मला सर्वात जास्त काम करताना आणि आनंद जो होत असेल तर आम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये घरकामगारांच्या मुलांसाठी शालेय साहित्य आम्ही मागतो. मी पोलिसांच्या अधिकाऱ्यांकडे पण मागतो आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांनाही सांगतो की साहेब तुम्ही मदत करा.
शिक्षणाची मदत ही सर्वात महत्वाची मदत आहे. पूर्वी आपल्या घरकामगार महिलांना जनश्री विमा योजना होती लागू, नंतर तिचं काय राजकारण झालं, बंद झालं. म्हणून आपल्याला जाणीवपूर्वक साहेब आमची विनंती आहे की सर्व घरकाम करणाऱ्या महिलांच्या मुलांना शिष्यवृत्ती चालू झाली पाहिजे, यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. हा सुद्धा मागणीसाठी आपण सहकार्य कराल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराने या संघटनेचं काम करताना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणून मी सर्व भगिनींना विनंती करणार आहे, आपलं दुःख जर आपल्याला दूर करायचं असेल, आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना शिक्षणासाठी तुम्ही मदत करा. शिक्षणाला तुम्हाला ऍडमिशनला प्रॉब्लेम आला तरी हक्काने संघटनेच्या कार्यालयामध्ये या. संघटनेच्या कार्यालयामध्ये फक्त तुम्ही रेन्युअल करायला, नवीन सभासद व्हायला इतकंच आपले संबंध ठेवायचे नाही आहे. तर तुम्हाला कोणती समस्या असेल, मुलांचं ऍडमिशन असेल, दवाखान्यामध्ये प्रॉब्लेम असेल, हक्काने सांगा. हक्काने सर्व पदाधिकारी तुमच्यासाठी वेळ देतील, हे तुम्हाला या ठिकाणी मी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो आणि तुम्ही साथ द्याल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. हे पदाधिकारी इथं वरती जे बसलेले आहेत त्यांना मी सांगितलेलं आहे की आपल्याला काम कसं करायचंय. अनेकांच्या सहली वेगवेगळ्या ठिकाणी जातात. माझे साहेब आम्ही ठरवलेले हे सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहोत. सिव्हिलच्या कोणत्या योजना मोफत आहेत, कोणत्या आपल्या महिलांना फायदा करून देता येईल. आम्ही तहसीलच्या कार्यालयामध्ये जाणार आहोत. तिथल्या सर्व वृद्धापकाळ पेन्शन योजना असेल, सरकारी योजना असतील, त्या गरीबाला का नको मिळायला, ते शिकवायचं काम आपल्या पदाधिकारी करतील. आपल्या या शहरामध्ये खूप दलाल तयार झालेले, प्रत्येक ठिकाणी दलाल. रेशन कार्ड काढून द्यायचा की दलाल, एखाद्या योजनेचा लाभ मिळवून द्यायचा की दलाल. या दलाल संस्कृतीला काढण्याकरता कार्यकर्त्यांची संस्कृती आपल्याला निर्माण करायची आहे आणि नाशिक जिल्हा घर कामगार मोलकरीण संघटना अशा प्रकारचे कार्यकर्ते तयार करेल हा विश्वास या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त करतो. सर्व भगिनींना एकच सांगेल की आपल्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक प्रश्न विचारणार आहे आणि माझं भाषण पूर्ण करणार आहे. आपल्यापैकी किती महिलांकडे दारिद्र्य रेषेचं